बांधवांनो, जय मल्हार. आज आपण ठरलेल्या एकवीस तारखेला या ठिकाणी आलो. खरं म्हणजे प्रशासनानं जर परवानगी दिली असती तर हे शांततेत झालं असतं. कोर्टानं परवानगी नाकारली असती तरी विषय वेगळा होता. एकवीस तारखेला इथं आपण तारीख मागितली आणि कोर्ट अठ्ठावीस तारीख देत आहे. आता आझाद मैदानामध्ये लाखो लोकांनी पाहिलं, इथं अजूनही चार पाच ठिकाणी उपोषणं चालू आहेत. ना आचारसंहितेचं बंधन आहे ना सव्वीस जानेवारीचं बंधन आहे. मग हे बंधन धनगरांनाच का?
बरोबर.
महाराष्ट्रातल्या धनगरांनी त्यांच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी मुंबईच्या आझाद मैदानात येऊ नये का? आझाद मैदान म्हणजे काय की हायकोर्टानं मुंबईमध्ये आंदोलन करण्याची निश्चित केलेली जागा आहे आणि इथं यांचा आमचा हक्क आहे. आम्ही सतरा तारखेला प्रशासनानं हजारो लोकांना नोटीस देणं, जालन्यात कर्फ्यू लावणं, आम्हाला अटक करणं या गोष्टीचा संताप राग म्हणून आज महाराष्ट्रातून लाखो मल्हार मावळे या ठिकाणी आले. हे ऐका दादांनो, लाखो मावळे या ठिकाणी आले.
पाच मिनिटं थांबा फक्त.
सकाळपासून पोलिसांनी धरपकड केली होती. मी आल्या आल्या पहिल्यांदा मी कसा आलो हा वेगळा विषय, ते नंतर मी सांगेल तुम्हाला सविस्तर एका लाईव्हच्या माध्यमातून. इथं आल्यानंतर पोलीस प्रशासनानं पहिल्यांदा विनंती केली की तुम्ही आमचे जितके माणसं पकडले असतील, मल्हार मावळे कैद केलेत, ते सगळे पहिले सोडा, नंतर चर्चेला या. आता या क्षणापर्यंत शंभर टक्के मल्हार मावळांची आपल्या सुटका झालेली आहे. कुठल्याच पोलीस स्टेशनला कोणताच मल्हार मावळा अटक नाही, कसल्याही प्रकारचे गुन्हे दाखल झालेले नाहीत. महाराष्ट्रातून अजूनही मी आवाहन केलं होतं, मला जर आझाद मैदानात येऊ दिलं नाही, मला जर पोलिसांनी अटक करण्याचा प्रयत्न केला तर राज्यातील जनतेने रस्त्यावर यावं. या ठिकाणी पोलिसांनी कसल्याही प्रकारचा अतिरेक केला नाही. माझ्यासोबत अटक करणे किंवा काय, मी आलो गणी मी कावा करून अटक करणार होते, पण मी आलो आता इथं, त्याच्यामुळे आता पोलिसांविषयीचा रोष आपण थोडासा सोडून देऊ. परंतु पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती केली की जर पुढची तारीख आम्हाला तुम्ही सन्मानानं या ठिकाणी आंदोलनाची देणार असाल तर आम्ही आज इथून शांततेत माघारी जातो. एक अर्ध्या तासामध्ये प्रशासन आपला निर्णय कळवतोय. प्रशासनानं जर पुढची तारीख देण्याची आम्हाला खात्री दिली तर आम्ही सन्मानानं आणि शांततेनं परत निघणार आहोत मुंबईतून आजच. आणि जर नाही परवानगी दिली तर इथं अजूनही हजारो बांधव आमचे या मैदानात आणि आसपास आहेत. आम्ही इथं जेल भरो आंदोलन करायला, त्यांनी लाठीचार्ज करू द्या, गोळ्या मारू द्या, काही करायला तयार आहे. परंतु राज्यातून येणाऱ्या बांधवांना विनंती आहे, जर ही प्रशासनानं लेखी दिलं तर आम्ही वापस निघणार आहोत इथून, त्याच्यामुळे तुम्ही येण्याची घाई करू नका. जे बांधव रस्त्यात असतील ते वापस जाऊ शकतात. जे ट्रेनमध्ये बसले असतील त्यांनी आता इथं यावं, थोडीशी बेजारी होईल त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि जे घरून निघाले नाहीत त्यांनी थांबावं. जे रस्त्यात थोडेफार मदत आले असतील त्यांनी कुठेतरी जेवण वगैरे करायला थांबावं. आम्ही सगळे हजारो बांधव या ठिकाणी सकाळपासून उपाशी आहेत, त्याच्यामुळे थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आपण जिथं आहात तिथंच थांबावं ही विनंती करतो. अर्ध्या तासानंतर कळू.
अरे दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, अरे दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, अरे दीपक भाऊ अंगार.